नमस्कार मित्रांनो, आपल्याला आज अशा एका विषयाबद्दल माहिती देणार आहे. ज्या जगात कुणीही असं पीक नाही घेतलं, ते पीक आपण आपल्या शेतात घेतलं आहे. त्या थोडक्यात आपण त्याविषयी थोडी माहिती देतो आपल्याला. हे जे बघतात हे काँग्रेस म्हणून हा हे वापरला जाणारा हा काँग्रेसपासून शेती आपली. बघा, हा प्लॉट आपला 5 एकरचा प्लॉट आहे काँग्रेस हा. आपण हा काँग्रेसचं उपयोग करणार आहेत, जेणेकरून म्हणजे ह्या ह्या असं हे झाड आहे, ह्याला काही हे खात नाही, शेळी खात नाही, जनावर खात नाही, काय नाही. हे कडू असल्यामुळे इथं काही येत नाही प्राणी कोणता, याला कोणत्याही प्रकारचं नुकसान होत नाही. याचं ह्या किती पाऊस झाला, आपल्या कापसाचं किती जी नुकसान झालं तरी ह्या आपल्या ह्याचं काही नुकसान झालेलं नाही. तरी कळकळीची विनंती, आपला व्हिडिओ कसा वाटला आणि आपली शेती कशी वाटली योग्य, तुम्हाला जर शेती करायची असली तर कमेंटमध्ये करून मला सांगा. धन्यवाद. आपला मित्र बळीराजा रॉयल.